भारतमाता ज्ञानपीठच्या सौ विजयमाला पतंगराव कदम प्रशालेत थोर स्वातंत्र्य सैनिक क्रांतिसिंह नाना पाटील यांची एकशे पंचवीसावी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सेवानिवृत्त अभियंता प्रकाश कदम उपस्थित होते. त्यांनी आपल्या भाषणात क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या कार्याचा गौरव करताना सांगितले की गरीब आणि सर्वसामान्यांच्या उत्कर्षासाठी क्रांतिसिंहांनी आयुष्यभर संघर्ष केला. त्यांच्या विचारांनी समाजाला दिशा दिली आणि त्यांच्या कार्यामुळे महाराष्ट्रात क्रांतीची ठिणगी पेटली. कार्यक्रमाची सुरुवात पाहुण्यांच्या हस्ते क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. शाळेचे कार्यवाहक योगेश्वर मेटकरी यांनी पाहुण्यांचे स्वागत व प्रास्ताविक केले. साहित्यिक रघुराज मेटकरी यांनी पाहुण्यांची ओळख करून दिली. कुमारी आरोही डांगे हिने क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या कार्यावर मनोगत व्यक्त केले. सौ चंदना तामखडे यांनी नाना पाटील यांच्या जीवनातील प्रेरणादायी किस्से सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुप्रिया मेटकरी यांनी केले, तर प्रणव जानकर या विद्यार्थ्यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमास शिक्षक, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य लढ्यातील थोर सेनानींचे कार्य आणि विचार यांची प्रेरणा मिळाली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.